नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ऑल हॉरर चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगत आहे ती आपल्याला एका सबस्क्रायबरने स्टोरी शेअर केलेली आहे. त्याचं नाव आहे संकेत कांबळे आणि तो त्याच्या गावाकडे राहतो. त्यावेळेस तो बहुतेक 6वी 7वीलाच होता. त्याला तेवढं काही कळत नसे. तो खूप लहान होता. त्याला 2 भाऊ होते आणि तो मधवा होता. लहान असल्यामुळे त्याच्यात काही त्याचा इंटरेस्ट नव्हताच, कारण त्याला या भूतागुताच्या गोष्टी काही माहितीच नव्हत्या. आणि जेव्हाही या भूतागीतांच्या गोष्टी व्हायच्या तेव्हा मात्र याला थरकाच सुटायचा. कारण मित्रांनो, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा या गोष्टी म्हणल्यावर आपल्याला काळीजच थरथर करतं. कारण जेव्हा आपण लहान असतो त्यावेळेस अशा गोष्टीच्या दूरच राहिलेलं बरं. तसंच काही झालं आपल्या सबस्क्रायबरसोबत, संकेतसोबत. तर संकेत असं म्हणतो की त्यावेळेस मी शाळेत गेलतो. शाळेत आपली मराठी शाळा होती. मराठी शाळेतून घरी आलो. संध्याकाळचे 4 वाजले होते. मस्त गावाकडे वारं होतं. त्यावेळेसही अचानक वारं सुटू लागलं, जेणेकरून काही होणारच. जिकडे तिकडे संध्याकाळच्याच वेळी कुत्रेही भुकू लागले. पण त्याला काही यातला अनुभव नव्हता. मस्त संध्याकाळचे 4 वाजले होते. माणसं त्यांच्या शेतातून घरी येत होते. शेतकरी त्याच्या त्याच्या घरी जात होते सगळे. असंच आपला संकेतही रस्त्याच्या कडेला गोट्या खेळत होता. त्यालाही मस्त मजा येत होती. त्याचे 2-3 मित्र खेळत होते. कधी कधी लपाछुपी तर कधीतरी काच्या गोट्या. मित्रांनो, हे लहानपणीचे खेळ आताही आपल्या गावाकडे खेळतात, परंतु या खेळाची आता किंमत राहिली नाही. प्रत्येकाकडे ज्याचा त्याचा मोबाईल आलेला आहे आणि त्या मोबाईलामुळेच आपली ही जुनी संस्कृती वाया गेलेली आहे. मित्रांनो, आता आमचं खेळणंसुद्धा झालं होतं. संध्याकाळचे 6 वाजत आले होते. जरा जरा काळोख पडतच होता आणि जे उरलेले शेतकरी होते शेतातून येणारे तेही घरी जाऊ लागले. आम्ही मस्त तिथं बाकड्यावर बसून हे सगळं दृश्य पाहत होतो. मात्र आमचं मन कुठेतरी नाराज होतं, कारण जे आज आम्हाला शाळेतून अभ्यास दिला ते आमचा गणिताचा होता. आता आम्हाला गणित काही कळत नसे, आमच्या डोक्याच्या वरूनच जायचं.
परंतु माझा मोठा भाऊ हा आमची मदत करायचा. त्यालाही सगळं येत असेही, परंतु तो आम्हाला शिकवायचाही. आमच्या चांगल्याच गोष्टी रंगल्या होत्या. आमचे मस्त किस्से व्हायचे, कधी शाळेतले तर कधी भूताचे. परंतु मित्रांनो, तुम्हाला मी पहिलेच सांगितलेलं आहे, आम्हाला भूत म्हणल्यावर पहिले आमची थरथर फाटायची, कारण आम्हाला खूप भीती वाटायची. आता जवळपास संध्याकाळचे 7 वाजले होते. सगळा रस्ता सामसूम झाला होता. जिकडे तिकडे काळोखच पडला होता. आता आम्ही मित्रांनी घरी जायचा निर्णय घेतला. संध्याकाळचे 7 वाजल्यावर जिकडे तिकडे काळोख, किरकिर किरकिर आवाज आणि भन्नाट काळोख पसरलेला. परंतु मित्रांनो, गावाकडे अशा गोष्टी खूप भयानक वाटतात. जणू कोणी मागूनच येईल आणि जणू कोणी पुढेनच येईल. ह्या अशा गोष्टी खूप भयानक असतात. म्हणून आम्ही मित्रांनी निर्णय घेतला. आणि त्यावेळेस मित्रांनो, अशा खूप अफवा वाढल्या होत्या की आतंकवादी सुटलेले आहेत आणि ते लहान लेकरांना किडनॅप करतात. अशा काही अफवा आमच्या कानावर आलेल्याच. अशीच एक अफवा आमच्या वरच्या गावातही झालेली. जणू म्हणे कोणीतरी आमच्या पत्र्यावरूनच गेलं रात्री, धडधड वाजवत होतं म्हणे पत्रावर. असं काही अफवा रंगतच होत्या. आम्ही याच्यावर काही लक्ष दिलं नाही. लवकरात लवकर आमची मिटिंग आटपली आणि घरी निघालो. प्रत्येकाचं घर जरा जरा दूरच होतं. ज्याच्या ते घरी गेलं. संध्याकाळचे आता 8, 8:30 वाजत आले. मम्मीने आमच्या स्वयंपाक केला, मस्त जेवण वगैरे केलं संध्याकाळचं आणि मस्त लगे झोपलो. मित्रांनो, मध्यरात्री असं काही झालं ते सगळ्या गावाला हैराण करून टाकलं. अचानक मध्यरात्री एक व्यक्ती बाहेर झोपलेला. त्याला असं जाणवलं की कोणीतरी आपल्या जवळून पळत गेलं आणि तो रस्त्यावर झोपलेला गावाकडे. त्याचे आता फाटून आले हातात. तो म्हणाला, एवढ्या रात्री गावात कोण पळत असेल? त्याच्या आता काळजाचे ठोके वाढू लागले. परंतु त्याने काही धीर घेतला नाही. लगेच उठला तो. चारी बाजूला पाहिलं त्याने. त्याला कोणीच दिसलं नाही इकडे तिकडे. त्याच्या मनात आता जरा शंका आली. म्हटलं, हे कोण होतं? अचानक गायब झालं. त्याला आता जरा भीती वाटू लागली, परंतु त्यानेही धीर घेतला. तो परत झोपला तिथेच. झोपल्यानंतर त्याला काही झालं नाही, परंतु काही वेळानेच एका बाईने आरडाओरडा केला.
आरडाओरडा केल्यावर सगळं गाव चत्ती झालं. सगळ्या गावामध्ये आता भन्नाट, इकडे तिकडे लाईटा बॅटऱ्या घेऊन जात होते माणसं. तो चोर काही सापडत नव्हता. बहुतेक मित्रांनो, तो चोरच असेल, कारण एवढ्या रात्री त्याचा एकच होतं स्वप्न, घरावर चोरी करावी. पण त्याचं स्वप्न काही ते पूर्ण झालं नाही. त्या बाईने बघितलं आणि आरडाओरडा केला. आमच्या घरातलेही व्यक्ती उठले होते. माझा पप्पा आणि भाऊ दोघंही चत्ती झाले. जरा बाहेर गेले रस्त्यावर तर त्यांना कोणी पळत जाताना दिसलं. तो पळत इतक्या जोरात गेला की माझे पप्पा आणि भाऊ पाहतच राहिले. त्यांच्या पायामध्ये खूप मोठे मोठे बुटं होते, अंगावर सगळीकडे काळे कपडे, तोंडाला बांधून आणि सपाट पळत गेले. मित्रांनो, तो दृश्य खूप भयानक होता. डोळ्यासमोरून असं काही प्रकरण गेलं तर खूप विचित्र वाटलं. परंतु हे काही घाबरले नाही, त्याच्याकडेच पाहत राहिले. तो सरळ गावाच्या दिशेने गेला. गावाच्या दिशेने जाऊन गावाच्या पलीकडे एक वडा होता. वड्यामध्ये तो लपला. सगळे व्यक्ती त्याच्या मागे दांडके आणि लाकडे घेऊन पळाले. परंतु बॅटऱ्याही त्याचा काही साथ देत नव्हते, कारण तो बॅटऱ्यानेही दिसत नव्हता. टॉर्च कितीही मारला दूर तरी त्याचा काही दृश्य दिसतच नव्हतं. त्याला खूप बघितलं. जवळपास रात्रीचे 3 वाजले असतील. सगळं गाव चत्ती झालं होतं. तेव्हापासून मित्रांनो, आमच्या गावात आजपर्यंत एकही चोरी झाली नाही. ती चोरी खूप भयानक होती. जणू अचानक बघा तुम्हीच, तो व्यक्ती अचानक त्या घरातून बाहेर निघाला. ती बाई ओरडली आणि रस्त्यावर कसा आला पळत. सगळं गाव चत्ती होतं आणि सगळे म्हणत होते याला आम्ही कुणीच बघितलं नाही. सगळे तर रस्त्याबाहेरच होते आणि ते माझ्या पप्पालाच कसं काय दिसले आणि भावाला, हा एक प्रश्न आमच्या मनात होतच होता. परंतु या प्रश्नाच्या मागे काय असेल ते आम्हाला काही माहिती नव्हतं. ही अफवा खूप भयानक फिरली होती. जणू त्यांचं दृश्यच मनात बसलं होतं. लोक रात्री घराच्या बाहेरही निघत नव्हते, त्यांचा एवढा दरारा झालेला. आणि काही दिवसांनी चोऱ्याही खूप वाढल्या होत्या.
आता ज्यांनी ज्यांनी त्यांना बघितलं ती फक्त एकच सांगायची, तो 6 फुटाचा माणूस, त्याच्या पायात मोठे मोठे बुटं आणि हातामध्ये टॉर्च आणि त्याने सगळे ब्लॅक कपडे घातलेले. सगळे भियायचे, म्हणायचे जर तसा व्यक्ती अचानक समोर आला तर आपलं काय खरं. मित्रांनो, त्या छोट्या गावात खूप दरारा झालेला या गोष्टीचा, परंतु याच्या मागे ते चोरं खूप मजा घेत होते. लोकांनी आता बाहेर झोपणंही बंद केलं. जे बाहेर झोपायचं त्यांना ते चोरं येऊन बेदम मारायचे. ते चोरं नुसते त्यांना मारायचे, त्यांच्याजवळचं काही चोरी करत नसे. तो गरमीचाच महिना होता, मेचा महिना. आणि घरात कसं गावाकडे तुम्हाला माहितीच आहे, गावाकडे घरात खूप गरमी होत राहते, त्यामुळे माणसे बाहेर किंवा छतावर झोपतात. आमच्या गावामध्ये एक असं घर होतं की त्यांनाही छत होतं, स्लॅबचं घर होतं, ते चांगलंच होतं आणि ते सरपंचाचं होतं. त्या दिवशी सरपंचाचा मुलगा छतावर झोपला. रात्रीचे 11 साडेअकरा वाजले असतील. तो काही झोपला नव्हता, तो कुणाला तरी फोनवर बोलत होता. त्यामुळे तो छतवरच फिरत फिरत फोनवर बोलत होता. परंतु त्याला काय माहीत पुढे त्याच्यासोबत काय होणार आहे. असो, परंतु तो फोनवर बोलतच राहिला. त्याला कधी 12 वाजले त्याला पत्ताही नाही. आणि 12 वाजता त्याने गावाच्या शिवरावर लक्ष गेलं. शिवराकडे त्याने बघितलं, त्या वड्यामध्ये कोणीतरी गाडी आणली. त्या गाडीतून चौघं 5 जणं उतरली आणि गावाच्या दिशेने येऊ लागले. आता त्यालाही वाटलं, एवढ्या रात्री कोण असणार बाबा, हे पाहुणे वगैरे तर नाहीत. एवढ्या रात्री 12 साडेबारा वाजत आले आणि हे कोण आहे येत आहेत. त्याला जरा विचित्रच वाटलं, परंतु त्याने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तसाच तो फोनवर बोलत राहिला. काही वेळाने ते बॅटऱ्या चालू लागल्या. जणू कोणी बॅटऱ्या घेऊन गावाच्या दिशेनेच येत आहे पळत. त्या बॅटऱ्या चारी बाजूकून येत होत्या. त्याला आता जरा विचित्र वाटलं. तो म्हणाला, एवढ्या रात्री चारी बाजूकून कोण येत आहे? मग काय, त्याने एक न दोन सरळ गावकऱ्यांना हाका मारायचं चालू केलं. तो सरपंचाचा मुलगा होता, त्याने सगळ्या त्याच्या मित्राला फोन लावला. चारी बाजूकून त्याचे मित्र अलर्ट झाले. त्यांनी सगळ्या गावकऱ्यांना कळवलं, जणू चोरं आपल्या गावावर टाका करणार आहेत. सगळं गाव चत्ती झालं. सगळेजण घरातले वर आलेत. कोणी पत्रावर आले तर कोणी घरातच राहिलं. पत्रावर दगडं वगैरे जमा केले, दांडके दगडं वगैरे जमा केले आणि सगळं गाव पत्रावरच आलं. मित्रांनो, आता त्या बॅटऱ्या हळूहळू जवळ येत होत्या.
जसं जसं त्या बॅटऱ्या जवळ आल्या तसं तसं हे माणसंही घाबरू लागली. जणू आता आपण मेलो. आता त्यांच्या मनात फक्त एकच भीती, आता काय होते आणि काय नाही. सगळेजण तयारीत होते, परंतु त्या बॅटऱ्या जवळजवळच येऊ लागल्या. काही वेळाने ती बॅटऱ्या गावात आल्या. गावातली लाईट अचानक कट झाली. लाईट कट झाली तर त्या बॅटऱ्या अनेक उमटून दिसू लागल्या. आता सगळ्या गावाला कळालं होतं, ही कोणी नाही तर ही तेच चोरं आहेत. प्रत्येक माणूस 6-7 फुटाचा होता.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ऑल हॉरर चॅनलवर स्वागत आहे.
त्यांचा दरारा खूप वाढला होता त्यावेळेस.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगत आहे ती आपल्याला एका सबस्क्रायबरने स्टोरी शेअर केलेली आहे.
प्रत्येक माणसाची बॉडी वगैरे, अंगावर काळे कपडे आणि हातात खंजर वंजर होते वाटते.
त्याचं नाव आहे संकेत कांबळे आणि तो त्याच्या गावाकडे राहतो.
परंतु मित्रांनो, हे पूर्ण गाव घाबरलं होतं. सगळे जणांनी आता काय केलं, सरळ दगड घेतली आणि त्यांच्या अंगावर मारायला सुरुवात केली.
त्यावेळेस तो बहुतेक 6वी-7वीलाच होता. त्याला तेवढं काही कळत नसे.
एक ना दोन ते चोरं असे पळत गेले गावाच्या बाहेर.
तो खूप लहान होता.
परंतु ते असे जोरजोरात पळत होते.
त्याला दोन भाऊ होते आणि तो मधवा होता.
आता सगळे गावकरी खाली उतरले, त्यांच्या मागं पळू लागले जोरजोरात.
लहान असल्यामुळे त्याच्यात काही त्याचा इंटरेस्ट नव्हताच, कारण त्याला या भूतागुताच्या गोष्टी काही माहितीच नव्हत्या.
ते चोरही चिखला पाण्यातून वड्यातून कुठूनही पळत होते. आता गाव सगळं बॅटऱ्या घेऊन त्यांच्या मागं लागलं होतं.
आणि जेव्हाही या भूतागीतांच्या गोष्टी व्हायच्या तेव्हा मात्र याला थरकास सुटायचा.
ते आता जोरजोरात पळत होते. काही मिनिटातच ते मित्रांनो छू न फू डायरेक्ट माळाकडे पळत गेले ते चोरं.
कारण मित्रांनो, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा या गोष्टी म्हणल्यावर आपल्याला काळीजच थरथर करतं.
आणि काही शेतात वस्त्याही होत्या.
कारण जेव्हा आपण लहान असतो त्यावेळेस अशा गोष्टीच्या दूरच राहिलेलं बरं.
शेतातल्या वस्त्या जरा घाबरूनच राहिल्या होत्या. जणू गावात असं प्रकरण होत आहे तर इकडेही होऊ शकतं.
तसंच काही झालं आपल्या सबस्क्रायबरसोबत, संकेतसोबत. तर संकेत असं म्हणतो की त्यावेळेस मी शाळेत गेलतो.
त्यामुळे आणि ते चोरं त्याच वस्तीकडे गेले. ते चोरं तसेच त्यांच्या बॅटऱ्या दिसत होत्या, तसेच ते माळाने फिरत होते इकडे तिकडे, जणू त्यांना कोणीतरी धरलेलंच आहे.
शाळेत आपली मराठी शाळा होती. मराठी शाळेतून घरी आलो. संध्याकाळचे 4 वाजले होते.
ते असेच पळता पळता कुठेतरी गेले.
मस्त गावाकडे वारं होतं.
त्यांच्या बॅटऱ्यांचा दिसलं नाही आणि तेही दिसले नाही.
त्यावेळेसही अचानक वारं सुटू लागलं, जेणेकरून काही होणारच.
आणि मित्रांनो, ती वड्यात आलेली गाडी ती तेव्हाच निघून गेली.
जिकडे तिकडे संध्याकाळच्याच वेळी कुत्रेही भुंकू लागले.
जणू ते चोरच भयंकर होते.
पण त्याला काही यातला अनुभव नव्हता.
दुसऱ्या दिवशी गावामध्ये भयंकर भयंकर दृश्य झालं होतं.
मस्त संध्याकाळचे 4 वाजले होते. माणसं त्यांच्या शेतातून घरी येत होते.
जे कोणी त्या चोरांबद्दलच बोलत होतं, परंतु ते चोरं डेंजर होते.
शेतकरी त्याच्या त्याच्या घरी जात होते सगळे. असंच
त्यांच्याजवळ सामानही खूप होतं.
आपला संकेतही रस्त्याच्या कडेला गोट्या खेळत होता.
त्यांची डायरेक्ट गाडीच यायची आली तर. आता ही गोष्ट हळूहळू जवळच्या सगळ्या खेड्यापाड्यांमध्ये पसरू लागली.
त्यालाही मस्त मजा येत होती. त्याचे 2-3 मित्र खेळत होते.
सगळे खेडेपाडे अलर्ट झाले.
कधी कधी लपाछुपी आता सगळ्यांना यांनी कळवलं.
तर कधीतरी काच्यागोट्या.
मित्रांनो, ही लहानपणीचे खेळ आताही आपल्या.
बुवा ते चोरं कसे आहेत आणि कसे नाहीत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ऑल हॉरर चॅनलवर स्वागत आहे.
उद्या सकाळी सगळी मुलं बाळं शेतानी बघू लागले ते कसे पळत गेले म्हणून. तर मित्रांनो, त्यांचं 2-2 इंचाचं फक्त बुटाचा निशाणा होता.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगत आहे ती आपल्याला एका सबस्क्रायबरने स्टोरी शेअर केलेली आहे.
तेवढा जणू मोठा बूट कोण घालत असेल.
त्याचं नाव आहे संकेत कांबळे आणि तो त्याच्या गावाकडे राहतो.
सगळ्यांना ही भीतीच वाटू लागली. परत तर ते चोरं येणार नाहीत असं बाई माणसांना वाटू लागलं.
त्यावेळेस तो बहुतेक 6वी-7वीलाच होता.
परंतु त्या दिवसापासून ते चोरं काही तिथे दिसले नाहीत.
त्याला तेवढं काही कळत नसे. तो खूप लहान होता.
त्याला दोन भाऊ होते आणि तो मधवा होता.
जवळच्याच पोलीस ठाण्यांना या सरपंचांनी कळवलं. त्या गावातल्या सरपंचांनी 2-3 कॉन्स्टेबल आणलेत त्या गावात लावायला.
लहान असल्यामुळे त्याच्यात काही त्याचा इंटरेस्ट नव्हताच, कारण त्याला या भूतागुताच्या गोष्टी काही माहीतच नव्हत्या.
परंतु पुन्हा काही ते चोर त्या गावामध्ये आलेच नाही.
आणि जेव्हाही या भूतागीतांच्या गोष्टी व्हायच्या तेव्हा मात्र याला थरकाप सुटायचा.
आणि काही दिवसांनी पुन्हा अफवा उडू लागली. जवळच्याच एका गावामध्ये, कुंभारवाडी गावामध्ये डबल ते चोरं दिसलेले आहेत.
कारण मित्रांनो, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा या गोष्टी म्हणल्यावर आपल्याला काळीजच थरथर करतं.
मित्रांनो, ते नुसतं ऐकल्यावरच या गावातल्या माणसांचं थरथर अंग कापायचं.
कारण जेव्हा आपण लहान असतो त्यावेळेस अशा गोष्टीच्या दूरच राहिलेलं बरं.
ती गाव काही दूर नव्हतं, जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतरावरच गाव होतं.
तसंच काय झालं आपल्या सबस्क्रायबरसोबत, संकेतसोबत. तर संकेत असं म्हणतो की त्यावेळेस मी शाळेत गेलतो.
त्या गावामध्ये हे असं दृश्य झाल्यावर या माणसांचं तर मनच लागत नसेल.
शाळेत आपली मराठी शाळा होती.
त्यांना कधी असं वाटायचं या गावावर हमला होईल आणि आता तर काही आपण वाचू शकत नाही.
मराठी शाळेतून घरी आलो. संध्याकाळचे 4 वाजले होते.
मित्रांनो, हे गाव खूप भयानक आहे.
मस्त गावाकडे वारं होतं.
तिथे आजही चोऱ्या होतात.
त्यावेळेसही अचानक वारं सुटू लागलं, जेणेकरून काही होणारच.
आणि तसंच काय झालं त्या दिवशी, ती रात्र होती. गोष्ट ओलांडून 15-20 दिवस झाले होते.
जिकडे तिकडे संध्याकाळच्याच वेळी कुत्रेही भुकू लागले.
त्या रात्री कुणालाच काही करता आलं नाही आणि त्या माणसाचं सामान घेऊन गेले, जणू सोनं आणि पैसे.
पण त्याला काही यातला अनुभव नव्हता. मस्त संध्याकाळचे 4 वाजले होते. माणसं त्यांच्या शेतातून घरी येत होते.
मित्रांनो, ती घटना माझ्या घराच्या पलीकडेच झालेली आहे.
शेतकरी त्याच्या त्याच्या घरी जात होते सगळे.
चिटकूनच आहे ते घर माझ्या घराला, असं संकेत कांबळे सांगतो.
असंच आपला संकेतही रस्त्याच्या कडेला गोट्या खेळत होता.
मित्रांनो, रात्रीचे जवळपास 10-10:30 वाजले होते.
त्यालाही मस्त मजा येत होती. त्याचे 2-3 मित्र खेळत होते.
तुम्हाला तर माहितीच आहे, गावाकडे सगळेजण लवकरच झोपतात.
कधी कधी लपाछुपी तर कधीतरी काच्या गोट्या.
आणि रात्री काय झालं काय माहीत, 2-3 माणसं आले म्हणतात आणि डायरेक्ट त्यांच्या घरावर ठोकू लागले.
मित्रांनो, हे लहानपणीचे खेळ आताही आपल्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ऑल हॉरर चॅनलवर स्वागत आहे.
त्यांनी माझ्या पप्पाला आवाज दिला,
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगत आहे ती आपल्याला एका सबस्क्रायबरने स्टोरी शेअर केलेली आहे.
संकेतचे पप्पा ऐकता का? ओ संकेतचे पप्पा. माझे पप्पाही चत्ती झाले. म्हणाले, अरे कोणीतरी आले बाबा घरासमोर, जणू दरवाजा ठोकते.
त्याचं नाव आहे संकेत कांबळे आणि तो त्याच्या गावाकडे राहतो.
कोण आहे बघतो का तू बाहेरून?
त्यावेळेस तो बहुतेक 6वी 7वीलाच होता.
माझ्या पप्पांनी हळूच बाहेर गेले.
त्याला तेवढं काही कळत नसे.
त्यांनाही खूप भीती वाटत होती.
तो खूप लहान होता.
पत्राच्या फटीतून त्यांनी बघितलं तर 3-4 व्यक्ती त्यांच्या दारात आले.
त्याला 2 भाऊ होते आणि तो मधवा होता.
त्यांच्या हातामध्ये खूप सामान होतं, रॉड वगैरे, जणू ते मारणारच आहेत त्यांना.
लहान असल्यामुळे त्याच्यात काही त्याचा इंटरेस्ट नव्हताच, कारण त्याला या भूतागुताच्या गोष्टी काही माहितीच नव्हत्या.
माझ्या पप्पांनी लगेच त्या संभा काकांना कळवलं.
आणि जेव्हाही या भूतागीतांच्या गोष्टी व्हायच्या तेव्हा मात्र याला थरकाप सुटायचा.
अरे म्हणलं, ते तरी चोरच आहेत मला तर वाटतं, त्यांच्या हातामध्ये रॉड वगैरे आहे.
कारण मित्रांनो, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा या गोष्टी म्हणल्यावर आपल्याला काळीजच थरथर करतं.
तू घाबरू नकोस, मी सगळ्या गावाला कळवतो. बरं ठीक आहे, मी दरवाजाजवळच राहतो, तुम्ही लवकरात लवकर कळवा.
कारण जेव्हा आपण लहान असतो त्यावेळेस अशा गोष्टीच्या दूरच राहिलेलं बरं.
जिकडे तिकडे खबर फैलली, सगळं गाव चेती झालं.
तसंच काय झालं आपल्या सबस्क्रायबरसोबत, संकेतसोबत.
10-12 जण एकत्र आले आणि त्या चोरांना घेरलं.
तर संकेत असं म्हणतो की त्यावेळेस मी शाळेत गेलतो.
मित्रांनो, त्या चोरांजवळ खूप ॲडव्हान्स हत्यारं होती, त्यामुळे यांना काही त्यांचं करताही जमलं नाही.
शाळेत आपली मराठी शाळा होती. मराठी शाळेतून घरी आलो. संध्याकाळचे 4 वाजले होते.
मित्रांनो, ते चोरही यांच्या मागे पळू लागले.
मस्त गावाकडे वारं होतं.
आता जे तिकडे ना इकडे तिकडे पळतच होते.
त्यावेळेसही अचानक वारं सुटू लागलं, जेणेकरून काही होणारच.
परंतु या गावातल्या व्यक्तींनी प्लॅन खूप भारी केला होता. यांना गावाच्या मधोमध न्यायचं चौकात आणि सगळ्यांनी घेरायचं.
जिकडे तिकडे संध्याकाळच्याच वेळी कुत्रेही भुकू लागले. पण त्याला काही यातला अनुभव नव्हता.
यांचा प्लॅन एकदम सक्सेसफुल झाला.
मस्त संध्याकाळचे 4 वाजले होते.
यांनी बरोबर त्यांना तिकडेच पळत नेलं आणि जे सगळ्यांना गेले तिथे तर यांना अटक केलं.
माणसं त्यांच्या शेतातून घरी येत होते. शेतकरी त्याच्या त्याच्या घरी जात होते सगळे.
सगळं गाव चारी बाजूला जमलं.
असंच आपला तेव्हा मात्र याला थरकास असंच आपला संकेतही रस्त्याच्या कडेला गोट्या खेळत होता.
तर यांना वॉर्निंग दिली, तुम्ही कोण आहात, कारण आलेत जेव्हा आपण आणि तुम्हाला इकडे काय करायचं होतं?
लहान असतो त्याला मस्त मजा येत होती. आपल्याला त्याचे 2-3 मित्र खेळत होते.
ते चोर हे दोन बसले होते. त्यांना आता काहीच करायचं कधी ते चौघ जण कधीतरी काच्या गोट्या.
कारण कधी कधी लहान असतो त्यावेळेस अशा गोष्टीच्या दूरच राहिलेलं बरं.
जणू गावात एवढ्या चोऱ्या होऊन काय झालं परतही तिथेच आले.
मित्रांनो, हे लहानपणीचे खेळ आताही आपल्या संकेतसोबत.
त्या गावात असं काय आहे ते आजपर्यंत रहस्य राहिलेलं आहे.
तर संकेत असं म्हणतो की त्यावेळेस मी शाळेत गेलतो.
मित्रांनो, त्यावेळेस त्या चोरांना अटक करण्यासाठी पोलिसांना बोलावलं.
शाळेत आपली मराठी शाळा होती. मराठी शाळेतून घरी आलो.
पोलीस आले, जवळचेच.
संध्याकाळचे 4 वाजले होते.
त्यांना अटक केलं.
मस्त गावाकडे वारं होतं.
त्यांना पोलीस ठाण्यात नेलं आणि त्यांच्यावर कडीत कडी कारवाई केली.
त्यावेळेसही अचानक वारं सुटू लागलं, जेणेकरून काही होणारच.
त्यांना जेल झाली. तर मित्रांनो, आपली आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा.
जिकडे तिकडे संध्याकाळच्याच वेळी कुत्रेही भुंकू लागले.
आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओ भेटत राहतील.
पण त्याला काही यातला अनुभव नव्हता. मस्त संध्याकाळचे 4 वाजले होते. माणसं त्यांच्या शेतातून घरी येत होते.
चला तर भेटूया पुन्हा एका नवीन थरारक अनुभवामध्ये.
शेतकरी त्याच्या त्याच्या घरी जात होते सगळे. असंच आपला. असंच.